आज आम्ही आलेलो आहे शेतामध्ये वाटाण्याच्या शेंगा तोडण्यासाठी. कसे आहात सर्वजण? तर ही आहे आमची सावित्री. तर इथं चाललंय आमचं वाटाण्याच्या शेंगा तोडायचं काम सुरू आहे. तर इथं आम्ही आहे वाटाण्या वाटाण्या शेंगा तोडण्यासाठी. असंच धरायचा फोन. तर मी इथं धरायचं असं खाली, असं धरलं तरी चालतं, असं पाठीमागं, ठीक आहे. तर इथं आहे शेंगा तोडायचं काम सुरू. इकडं पण दाखवते ना. आणि पहिल्यांदाच हा तोडा आहे, पहिल्यांदाच तोडतोय शेंगा. आणि ही शेती म्हणजे वाटाण्याची पहिल्यांदाच केलेली आहे. कुणा कुणाला वाटाण्याच्या शेंगा आवडतात
सर्वांना आवडतात.
या तोडायला?
आलो आहे तुमच्या समोर. ही वाटाण्याची शेती, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. एका एका शेंगामध्ये दहा दहा अकरा अकरा वाटाणा आहेत. अशी शेती भरगच्च चांगली आलेली आहे. तर आमचं काम चालू आहे शेंगा तोडायचं आणि वाटाण्याच्या शेंगा तोडत आहे.
तर इथं दाखव शेंगा तोडताना. हे पहा अशा शेंगा. आणि झाडं कशी म्हणजे असं त्याला सपोर्ट नसल्यामुळं झाडं असं कल्ली गेलेत. ते पहिल्यांदाच केल्यामुळे एवढी माहिती नव्हती.
शेंगाने ते वाक वाकली गेले रोजाने.
तर इकडे इकडे तर कोण कोण आहे लाईव्ह मध्ये पटापट लाईक करून घ्या. आणि जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात सर्वजण? नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ही आहे दुपारची वेळ. जेवण झालं का सर्वांचं?
तर ऊन पडलेलं आहे. हो मॅडम, हे पहा वाटाण्याच्या शेंगा दाखवू की तरी तर मी थोडेसे काल तोडलेत, त्यामुळे थोडे कमी आहेत बहुतेक इथे.
असं तोडले ते पण. सावित्री, आजची तर माझं वर जा. तुला होता येते
इकडं आण, साऊ ये इकडं, इकडे ये. ये साऊ.
एका पाठीत तर
हा, एक पाच तुम्हीच घ्या पोते ती वतायला, तिला नाही झेपणार.
कमी होत नाही.
पटकन वतून या. जा साऊ, ते पोतेच तोंड धर.
वरती सरकून.
चला ठीक आहे, तोपर्यंत आम्ही वाटाण्याच्या शेंगा तोडून घेतो आणि नंतर परत भेटू आपण लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय.